आज एक आपल्या पुढं असं चॅलेंज उभं आहे की जे वरचं नारळाचं झाड दिसतंय ना, त्याची नारळ रोज डोक्यात पडतात. त्यामुळे आता आपल्याला हे सगळं पॅक करून टाकायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल त्यासाठी व्हिडिओ कंप्लीट करा आणि पूर्ण बघा. तर चला पहिले आपण जाऊन आणू बांबू. चला चला, बांबू तोडण्यासाठी जी साहित्य लागते ती साहित्य आपण घेऊन चाललोय, म्हणजे 2 कोयते आणि एक कुऱ्हाड. त्यासाठी आपल्याला मदत करणार आहे आपली पूर्ण टीम. टीममधला एक मेंबर तिथं आहे आणि एक मेंबर कॅमेरा पकडलाय. तर चलो चलते बांबू तोडणे.
A few moments later.
खाली नको हाणू कुऱ्हाड, ती खाली हाणतोय बाळा का टाळा. बाळाने जरा जास्तच मेहनत केल्यामुळे बाळाने जरा एक बांबू तोडलेला आहे. कडक म्हणतात का बांबू म्हणतात ह्याला?
क्या गुंडा बनेगा रे तू?
बांबू.
गोळ्या बिळ्या ना दमाने.
आता त्याने तोडलेला बांबू आपल्या मोठ्या टीमचा कार्यकर्ता बाहेर काढतोय. काढ लवकर चल.
लय तसं काढून फायदा नाही.
ते लागतं म्हणून नीट काढावं लागतं असं म्हणतोय तो, बहुतेक तसंच असेल. तुझं काय म्हणणं आहे बाळा?
हा.
हा का बांबू तोडलाय आम्ही, पण ते काय बाहेर आहे नाही.
जात आज
त्यासाठी आपण थांबा थोडं वाट बघू. सब्र का फल मिठा होत आहे. बाळू शेट आत चालल्यात. गेला का आत? वड मी जाऊ का आत? पण आत नाही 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 नाही, गुतलंय गुतलंय. आलं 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 आलं,
जवळ पडेल चल. आता तोडू नको काय, मका बिका तोडू नको.
झालं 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 आणि आलं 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 आलं. फायनली काढला एक बांबू. आपल्यासाठी आपल्याला किती बांबू लागणार आहेत माहिती नाही,
मग
तर बघू आपण किती बांबू लागतात आपल्याला. बहुतेक 8 आसपास लागतील. तर चला 8 बांबू तोडून घेऊया. आता नंबर आहे आपल्या मोठ्या भावाचा टीम मधल्या. चल तोड तोड पटकन चल.
त्याचं मी तोडले, तोड पटकन माझे.
तू तोडलंय, मी तर व्हिडिओ काढलाय सगळं.
काय
आम्ही दोघांनी आणि मी तोडले.
मग मोठा, मी मोठा बघणार.
मोठा बघ अजून चांगला.
हो.
हा ते नाही बारका एवढंच असतं का
हो का इथे, हो का?
नारळ तोडून त्याला
हो का इकडे या.
कुठं?
इकडे.
सूर्यफूल
हो का, ह्यो मोठा बांबू आहे चांगला. ह्यो ह्यो बी.
कुठला?
हे ह्यो.
हा हे तोडू. मी बाहेरच्या बाहेर पण वाढाय सोपा जाईन.
हा ह्यो.
तुला मदत करतो तशी थोडी मी. तोड तोड.
झाप झुप झाप झुप झाप झुप झाप झुप.
पडलं काय?
झुप नाही झालं पण पडतंय पडतंय.
नाही पडतंय ते, अंगावर पडतंय ते, अंगावर पडतंय ना ते.
आणि एक ठोका, एक ठोका, एक राहिलाय फक्त, फक्त एक राहिलं, एक राहिलं. हा झालं, मोकळं झालं. तिकडून जा सूर्यफुलात, जा जा सूर्यफुलात. का इकडे येतो मामा.
धर बाळा.
बाजार तुझी गरज लागली. कशी मेहनत चालली मग? हा बाळ लेकरू फारच तरी काम करते.
तुम्ही नाही होय.
मी आंघोळ केली का?
कधी?
सकाळी केली.
पारसाची तुम्ही बी.
रोज किती दिवस झाले, 24 वर्ष झालं आंघोळ करतोय मी, तरी कटाळा नाही मला.
हा राहू द्या, नुसतं दोन दोन आणाय टोपी घालून तुम्ही.
वडून वडून पोट दुखायला लागलं. मी वडून आणली नाही काठी बाहेर आता, मग पोट दुखायला लागलं.
हा ना,
आता थोडी चौथी काठी, 3 तोडल्या, 3. कसं काय चाललाय टाइमपास? औ होय, टाइमपास का करतोय?
मग असंच काय काम नाही म्हणून.
हा काम नाही हे काय करतोय मग? बसलाय का यो?
मग ते तोडच तर.
तू थोडं तर इकडं टाइमपास करतो कर कर.
हा, किती किलो चिकन?
बाबा इथं जवळच विहीर आहे, विहीर.
धर बाळा.
असंच लोटांगण घेऊन विहिरीत जाईन, पण नको. लाव काय हात?
जाता वड.
वड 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 वड. थांब, पुढे हात लावतो मी.
पुढे हात लावतो.
टांग डांग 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 डांग. हे किती पावर आहे माझ्या हातात? मा हात लय भारी आहे.
रोहित्या, तुला जमन कोल्ट घेऊन बसायला?
बोल काय?
बाळ कोल्ट घेऊन बसायला जमलं तुला?
हा जमन कसं पण. आता काढलेलं बांबू पहिले घरी टाकून येतो, म्हणजे कसं बरं पडल. आता हे चारीचे चारी बांबू घेऊन कसं बसायचं गाडीवर?
अरे चार उचल संगत आई घातली
संगत चारी बरोबर. अयो अगं बाबा, पांडुरंग श्रीकृष्ण हरी वासुदेव श्री विठ्ठल श्री ज्ञान.
अरे म्हणून ओढत नेलं तिथे एक सोडलं मी एक नको एका जागी गेलं मग दुसऱ्याचं परत सामाजिक राहिलं.
आता 4 कडक नेऊन घरी टाकल्यात आणि अजून 4 न्यायच्यात, त्यामुळे यायलाच लागतंय हॉटेल कडकवाला.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका.
ए आता कुठलं तोडायचंय?
म्हणलं घरी नेऊन टाकलं बरं परवडत.
काय रे आप्पा काय करतोय?
आपा बागायतदार आहे तो.
कोण आप्पा बागायतदार आणि आम्ही कर्ज बाजार.
काय अवघडच झालं.
आहे का नाही? बरोबर का नाही?
रोहित्या रोहित्या उद्या आतलं तोडायचं आत बाय इकडे बाया.
हा बोल ना. मला आहे ना.
अहो, त्या आतलं तोडायचं आतलं.
कुठलं?
ते आतले दोन मोठे आहेत ते.
मग जाऊ का आत मी?
आता बाळा मग काय करतो, बाळा म्हणतो थोडा जमन तोडायला.
भाऊ कुठं? ए रस्ता द्या.
ते काय झाले माहितीये का आपाची नारळाच्या फांद्या नारळ पडत्या दारात.
काय काय झालं? होय.
हा कुणी भांडी घासतंय, गाड्या असतात फटाफट फुटतंय. मागच्या वेळेस खुपडे पडलं, खुपडे फुटली गाडीची.
ए कुठला मग, कुठला तोडायचा आहे?
त्यामुळे म्हणलं तिथं बाईक थोडं जाऊ मोठा यो, यो, यो. समोर.
यो का?
हा काय म्हणला?
आडवं. हा का
काय आडवं
सुंदरा? यो का?
थांबकी काय म्हणतो, काय म्हणला?
अरे म्हणजे नारळ पडू नये म्हणून टाकायचे का?
हा खाली त्याच्या खाली बाई थोडं निवारा करतो ना. ते लय बेकार झाले विषय. थांबाई कुठलं तोडायचं बघू ते बारीक तोडून नाही फायदा काय, बारीक तोडून आज फायदाच नाही काय.
मग कुठे मोठा?
मोठाच बघतो आम्ही. बघतो
कुठे? अयो तो तर बाहेर कसं आहे?
नाही हे बघ हे बघ बघ वरपर्यंत. खाली नाही बघायचं, वर बघायचं.
हा मग ह्यो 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 मी बघ की ह्यो गेला की लांब.
खाली ना मग नाही बघायचं, वर बघायचं. अरे वर न बघायचं.
मग बघ की तो
वर बारीक झाला ते मोठा आहे वर. ते बघा तोडायचं मग का.
कुठला? ह्यो का?
हा ते पलीकडला नाही जमणार तोडायचं.
ह्यो होय.
तो नाही जमायचा.
ह्यो ह्यो कसं जमणार?
बाळा तोडायचं मग ह्यो.
हा
तुझं तुझं खेळावं लागतं.
नाही जमणार.
कसं तोडायचं म्हणतो? हा
उसको तुझं तुझं खेळ, तुझं तुझं खेळणे लागेगा उसको. त्यामुळे तो नाही तोडा जमणार. आपला दुसरा बघूया आपण. मळ्याच्या या मळ्यामध्ये घुसशील का राणी माझ्या मळ्या? डी पारडी पारडीची पारडी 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 पारडी.
अंधार पडलाय, अंधार पडलाय.
संध्याकाळ झाली.
हे बघ, हे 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 ते तोडावं. हे का नाही बाळा हे तोडताय.
हा
अयो अरे बाबा बाबा, कुठला तोडायचा बाहेरचं पण असं कुठला तरी इथं
कोयता आणलाय की
कोयता आणला पण जागा कमी ठोकाय
कोयत्याने जमा नाही तोडाय.
ठोकाय जागा तर मी आत्ता तर मुलं तिथं नाही येत ठोकायला. तर बघू कुठे तोलतोय आपण. आंबे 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 तोलतोय का? कलक कलक.
कळक. त्यांना लागतंय हो.
अगो बाबा,
ते व्हिडिओ बनवायचे त्यांना युट्यूब चॅनल.
साता समुद्रा पलीकड युट्यूब चॅनल.
काय म्हणतो?
काय घातला बांबू?
हिरवागार खडक, हिरवीगार नारळ पडत्यात रोज डोक्यात, म्हणून चाललंय बांधाय खडक.
कांदा चालल्यात काय?
कळकाचं सपार, सप्पार म्हणजे छप्पर.
कसं चाललंय कांदा आता? हा उतारला वाटतं कांदा काय?
तर गाईज नाराज होऊ नका, आपले लय खतरनाक ब्लॉग यायच्यात. थोडंसं काम चालू आहे हो घरचं, नाही काम केलं की मग देत नाही, त्यामुळं काम करायचं आलंय. नाही तर कुणाला काम करू वाटतंय खेळायच्या वयात.
होय होय आप्पा, बरोबर आहे का नाही? असो, पण घरचे तर म्हणतात लग्नाचं वय झाले.
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ, ਔਰਾਂ ਕੇ ਸਿਰਾਂ ਪਰ ਨਹੀਂ ਰੀ।
बाळा जाऊ आपण
आज नुसतं आमचं कडक नेऊनच हॉटेल, कारण ब्लॉग लय मोठा होईल. रडायला लागले लेकरू.
अरे 5 कसं झालं? आपण पहिले 4 नेलतं ना, 4 नेलतं ना, म्हणजे 2 6 3 हो.
हा हा, कुठे दोन? मग सहा, अजून दोन तोडावं लागतील. विहिरीत पोहा येतंय, पण इथं कडेला पडल्यावर काय करायचं? काय करायचं तिथं कडेला पडल्यावर?
काय नाही, हातपाय मोडून घ्यायचं.
मग त्यामुळेच नको ह्यात पडाय. 8 कडक तोडून झालेत फायनली. ही 4 आणि आपण आधी 4 घरी नेलेलं. कचरा सगळा आत टाकला मित्राने आपल्या बाचेनी. कसं वाटते 8 कडक तोडून?
चांगलं वाटतंय.
मी माझ्या वाटणीचे 2 कडक घेऊन घरी चाललोय, बाकीचं ही 2 आणतोय आणि त्याने कोयता आणि कुऱ्हाडी गाडी घेतल्यात. तर चला आता 8 कडक घेतल्यात. आजचा एपिसोड लय मोठा होईल वाटतंय ब्लॉग, त्यामुळं सपर डायरेक्ट आता पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. आज फक्त सगळं साहित्य गोळा करतो. चाललो पिट्टा पडलाय बांबू वाहूनच. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये सफर बांधताना डायरेक्ट. लव you, support करा.